अरे कोण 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 हा, काय बोलले त्या? कोण कोण काय बोलले ते? मी सांगतोय तसं करूया. आणि आजच्या कार्यक्रमासाठी जो कार्यक्रम मला या ठिकाणी करण्याची संधी दिली ते आपलं असतं नवरात्र उत्सव मंडळ. आपले जे आयोजक आहेत बाजूला काही सहकारी आहेत, त्यांच्या माध्यमातून सन्माननीय जुन्नर तालुक्याच्या असणाऱ्या, पुणे जिल्ह्याच्या असणाऱ्या रणरागिणी आशाताई बुचके, तालुक्यातले प्रत्येक प्रश्न जिल्हा पातळी राज्य पातळीवर मांडणारी तालुक्यातली एकमेव महिला आहे जी आशाताई आहे, जी तुमच्या घरापर्यंत पोहोचलेली आहे. तर आशाताईंसाठी जोरदार टाळ्या ज्यांनी आजचा कार्यक्रम दिलाय. बोलो अंबा माते की.
आशाताई बुचके जुन्नरच्या करता धरता, आपल्या वाटेवर चाले प्रत्येक कार्यकर्ता. हो, हो. आशाताई बुचके जुन्नरच्या करता धरता.
आजचा दिवस तुमचा आनंदाचा आणि येणारा पुढचा वर्ष तुमचं सुखाचं समाधानाचं. आणि 7 तारखेला आपला लकी ड्रॉ आहे.
पुढची म्हटली मी तुझ्या बरोबर आहे, मागची म्हटली मी तुझ्या बरोबर आहे, दोन्ही गेल्या बाजूला निघून एकटीच राहिली मध्ये. तशी तिकडे पण झालं असेल माझ्या मते ना शेजारी. हा. तिकडे कुठे पण जा, जा इकडे तिकडे जा, ठेवा बर का. हा ग्रुप करून भारी आहे, म्हणजे मध्ये कोण घुसत नाही. हा असं करायचं, हा असं एकदम बघ. 700, हा 700, हा, हा, ही, हा, काय करायचं करा, बरं करा. जा त्यांच्यावर थांब, धर सगळ्यांना, हा, धरलं सगळ्यांना. हिने वहिनी 100% तू यांच्यामध्ये, म्हणजे तू यांच्यात का खरंच? हा. वहिनी या तुमचा ग्रुप घेऊन इकडे या.
ए भाऊ,
म्हणा तुम्हाला माझी शपथ आहे.
माझी शपथ आहे, चला ग.
हा म्हणून जाऊ दिली ये. नाही नाही येणार. लय भोळी आई रे. सून आहे आई तुझी इथे? सून मुलगी कोण आहे की ते? जाव मुलगी, मुलगी कुठे आहे मुलगी?
आहे.
इथे इथे कोण आहे? इथे आता कोण आहे? इथं कोणच नाही तुझं आता. हे अख्खं गाव परिचित नाही हिला. सगळ्यात जवळची कोण आहे अशी तुझ्या बरोबर असते कामाला वगैरे, घराजवळ राहते, एकदम चिटकून राहते कुठेतरी घरात शेजारी? तुझ्या घरा शेजारी कोण राहते यातलं?
तिकडं आहे.
तुझ्या घराच्या शेजारी कोण राहतं आई?
मला
तुझी मैत्रीण, मैत्रीण कोण इथं? मैत्रीण हा
कोण नाही.
याच्यामुळे झालं हे. तिची मैत्रीण नाही म्हणून झालं. बाळा हिला जरा जपून ठेव आणि ऐक, आजपासून तुझी मैत्रीण कोण माहिती का? तुझ्या मागे बघ.